मित्रांनो, तुमची जन्मतारीख जर एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीस या जन्मतारखेच्या लोकांचे, व्यक्तींचे गुण, दोष, त्यांचे आयुष्य. मित्रांनो, ज्यांची जन्मतारीख एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीस आहे त्यांचा जन्मांक हा एक निघतो. आता हा एक कोणत्या पद्धतीने निघतो आधी ते समजून घ्या. आता ज्यांची जोड तारीख आहे जशी दहा, एकोणीस, अठ्ठावीस त्यांना अधिक करायचं, प्लस करायचं, आणि जी सिंगल आहे जशी एक तर तो एकच असेल. जसं एकचा जन्मांक हा एक, दहाचा जन्मांक एक अधिक शून्य एक, एकोणीसचा जन्मांक आधी एकोणीसला अधिक करायचं एक आणि नऊ दहा होतात, मग दहाला पुन्हा एक अधिक शून्य एक, अठ्ठावीसला अधिक करायचं दोन आणि आठ दहा, मग दहाला पुन्हा अधिक करायचं एक अधिक शून्य एक, असं फक्त जन्मांक हा एक निघतो. त्या जन्मतारखा आहेत एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीस. आता मित्रांनो, ज्यांचा जन्मांक एक असतो ते व्यक्ती उपजतपणे नेतृत्व गुण असणाऱ्या आणि महत्वाकांक्षी असतात. त्यांचं मुख्य ध्येय आपापल्या क्षेत्रात एक नंबरला पोहोचणं हेच असतं. या व्यक्ती अगदी गल्लीतल्या क्रिकेट टीममध्ये असल्या तरी तिथं त्या कॅप्टन असण्याची जास्त शक्यता असते किंवा त्यांचे ध्येय कॅप्टन होण्याचंच असतं. नोकर असण्यापेक्षा बॉस असणं त्यांना जास्त भावतं. इतरांच्या हाताखाली काम करणं, दुय्यम स्थान स्वीकारणं त्यांना अजिबात आवडत नाही. इतरांच्यावर सत्ता गाजवण्याची उपजत महत्वाकांक्षा त्यांच्यात असते. त्यांच्याकडे उत्कृष्ट व्यवस्थापन कौशल्य असतं. लोकांच्याकडून काम करवून घेणं त्यांना चांगलंच जमतं, पण त्यांच्याकडून आपल्या हाताखालील लोकांवर बॉसिंग होण्याचीही शक्यता असते. या व्यक्तींना प्रचंड आत्मविश्वास असतो आणि तो त्यांच्या बोलण्यातून आणि बॉडी लँग्वेजमधून ठळकपणे जाणवत असतो. त्यांना पाहिजे असलेली गोष्ट या व्यक्ती मिळवतातच. त्यांचे राहणीमान उच्च दर्जाचं असतं. या व्यक्ती भौतिक यशाला सर्वाधिक महत्त्व देतात. त्यांना पैसा, संपत्ती आणि आरामदायक जीवन याची आवड असते. त्यांना चांगल्यातल्या चांगल्या वस्तूची आवड असते. जसे ते महागडे घर, महागडी कार खरेदी करतील, फिरायला दुसरीकडे जातील तेव्हा तेथे महागड्या हॉटेलमध्ये राहतील, महागडे जेवण घेतील, आपल्या मुलांना शहरातील सगळ्यात चांगल्या शाळेत दाखला करतील. या व्यक्ती आपापल्या क्षेत्रात नव्या युगाची सुरुवात करणाऱ्या असतात. त्या दिलदार, अनेकांच्या पौशिंद्या, सगळ्यांना सांभाळून घेणाऱ्या असतात. कुणावर अन्याय झालेला त्यांना खपत नाही. अगदी त्यांच्या शत्रूवरही अन्याय होत असेल तरी त्यांना ते रुचत नाही.
या व्यक्तींशी कुणी शत्रुत्व पत्कारले तर त्या शत्रूचा पाडाव होणार हे नक्की असते. पण विशेष म्हणजे शत्रूनं चांगलं लढत दिल्यास त्याचं कौतुक करण्याचा दिलदारपणा देखील या लोकांमध्ये असतो. कुणी दगाबाजी केल्यास या व्यक्ती त्याचा निर्दयपणे बंदोबस्त सुद्धा करतात. त्यांचे स्पर्धक किंवा शत्रू त्यांच्या विरोधात गुप्त कारवाया करण्याची शक्यता असते. पण जन्मांक एक च्या व्यक्ती सहसा आपल्या शत्रूंना पुरून उरतात. या व्यक्ती आपल्या आयुष्यात परफेक्ट हिरो अथवा परफेक्ट विलन बनण्याची शक्यता असते. या जन्मांकामध्ये एकोणीस तारखेला जन्मलेल्या व्यक्ती राजकीय नेतृत्वात जास्त यशस्वी होण्याची शक्यता असते, तर अठ्ठावीस तारखेला जन्मलेल्या व्यक्ती बिझनेसमॅन म्हणून जास्त यशस्वी होतात. जन्मांक एक असणाऱ्या व्यक्तीमध्ये गुण असले तरी काही दुर्गुण सुद्धा असतात. हे लोक आक्रमक प्रवृत्तीचे असतात. तडजोड करणं त्यांना मान्य नसतं. ते बऱ्याचदा ताठ प्रवृत्तीचे आणि जेलस फील करणारे असतात. ते स्वकेंद्रित असतात. त्यांच्याकडून आपल्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांवर बॉसिंग होण्याची शक्यता असते. मित्रांनो, जन्मांक एक असणारे काही प्रसिद्ध व्यक्ती आहेत. ते म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj, James Watt, Annie Besant, Indira Gandhi, Sivaji Ganesan, Dhirubhai Ambani, Ratan Tata, Bill Gates, Maria Sharapova, Mukesh Ambani, Rahul Gandhi यांचा जन्मांक सुद्धा एक आहे. म्हणजे यांची जन्मतारीख सुद्धा एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस मधलीच आहे. तर मित्रांनो, तुमचीही जन्मतारीख एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीस असेल तर तुमचा मुलांक जन्मांक हा एक असतो. जन्मांकालाच मुलांक म्हणतात, मुलांकालाच जन्मांक असे म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करावं. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.